मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर मात्र हे तीन आरोपी नेमकं कुठे गेले, त्यांचा दिनक्रम काय होता ते आपण सविस्तर पाहूया. कारण की सव्वीस दिवस तब्बल पोलिसांना गुंगारा देत त्यांनी पोबारा केला. दरम्यान घटना घडल्यानंतर त्यांचा प्रवास हे त्यांनी एस I टीच्या चौकशीत समोर आणला आहे. ते म्हणजे हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले, संतोष आंधळे आणि सुधीर सांगळे हे तिघही आरोपी मात्र सोबतच होते. सुरुवातीला रेल्वेने ते गुजरातमध्ये गेले. तेथील एका शिवमंदिरामध्ये ते थांबले. जवळपास पंधरा दिवस तेथेच राहिले. ते सर्व काही अपडेट मात्र पाहत होते. मंदिरातच जेवण आणि झोपणं ही त्यांची दिनचर्या आतापर्यंतची होती. कारण की धारूर तालुक्यातील वायबसे दाम्पत्याकडून आरोपीची महत्त्वाची माहिती मिळाली. त्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि नव्याने समावेश असलेल्या सिद्धार्थ या तिन्ही आरोपींना मात्र केज न्यायालयातून बाहेर काढतानाच नेकनूर पोलीस ठाण्यात आणलं. येथे एस I T प्रमुख बसवराज तेली यांनी या तिन्ही आरोपीची कसून चौकशी केली. यानंतर सी I डीच्या अधिकाऱ्यांचा सहभाग नोंदवत प्रश्नांची मात्र सरबत्ती केली. त्यांची उत्तरे देताना तिन्ही आरोपींना मात्र घाम फुटल्याची माहिती पोलिस सूत्रांकडून मिळाली आहे.